सर्वांना नमस्कार. My scholar point YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला कुठलीही नोकरी करायची म्हणलं तर आपल्याला स्पर्धा परीक्षेला तोंड द्यावं लागतं आणि स्पर्धा परीक्षेचा पाया म्हटल्यानंतर स्कॉलरशिप असो, नवोदय असो किंवा मंथनसारख्या अशा स्पर्धा परीक्षा असो, यातूनच आपल्या सर्व स्पर्धा परीक्षेचा पाया घडत असतो. तर पाया लक्षात ठेवा, त्यामुळं अशा स्पर्धा परीक्षेची तयारी करणं अत्यंत आवश्यक आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्तेवरील काही उदाहरणं अभ्यासणार आहोत. तर नीट काळजीपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाची उदाहरणं आपण पुढं पुढं घेत असतो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. बुद्धिमत्तेवरचं अशा नमुन्याचं काही उदाहरण आहे पहा, ते आपण सोडू. प्रिया व गुड्डीला चित्रकला आवडते, सोनू प्रिया बंटीला गणित आवडते, मोनू बंटी व मीनाला विज्ञान आवडते, तसेच गुड्डी व मीनाला इंग्रजी आवडते. यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. पुढील प्रश्न दिलेले आहेत आणि त्यावरून या प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. चला पहिला प्रश्न काय ते बघू आपण. चित्रकला व इंग्रजी विषय आवडणारी कोण? चित्रकला आणि विषय इंग्रजी विषय कोणाला आवडतो अशा प्रकारचा प्रश्न आहे. मग तत्पूर्वी आपण काय करू, ही माहिती ना ती माहिती आपण व्यवस्थित लिहून घेऊ. बघा कशी मांडायची माहिती अतिशय सोप्या पद्धतीने. बघा जे विषय आहेत ते विषय आपण या ठिकाणी लिहून काढू. इकडे विषय लिहून काढू. विषय कोणकोणते आहेत बघा, चित्रकला, परत पुन्हा विज्ञान, गणित, इंग्रजी, अशा प्रकारे विषयांची नावे एका साईडला लिहायची. वरच्या साईडला लिहिले तरी चालते. आणि मुलींची नावं वर लिहून काढू आपण. बघा मुली कोण कोण आहे, प्रिया, प्रिया, गुड्डी, सोनू, बंटी. जेवढे जेवढे नाव आलेले आहेत ना ते आपण काय करायचे असे वर लिहायचे, नाही तर इकडच्या साईडला लिहिलं तरी चालते, कुठल्याही साईडला. आता कोणतं राहिलं बघा, मोनू, बंटी लिहिलेले आपण, मीना. बघा एवढे नाव आलेले आहेत मुलींची. आता कुणा कुणाला काय आवडतंय ते त्याच्या ह्याच्यामध्ये टिक करून टाकू. आता प्रिया व गुड्डीला चित्रकला आवडते, म्हणजे चित्रकलेच्या रकान्यात प्रिया आणि गुड्डी चित्रकलेच्या रकान्यामध्ये टिक करायच्या. पुढं काय बघा, सोनू, प्रिया, बंटीला गणित आवडते. सोनू या गणिताच्या पुढे लिहायचं सोनू, पुढं सोनू प्रिया, प्रियाला पण गणित आवडते आणि बंटी, बंटीला पण गणित आवडते. पुढं मोनू, बंटी, मीनाला विज्ञान आवडते. आता मोनू कुठे बघा, मोनूच्या ह्याच्यामध्ये विज्ञान कुठे इथं मोनूला एक आवडते, पुन्हा आणखी कुणाला आवडते विज्ञान, बंटीला एक आवडते विज्ञान, आणखीन कोण आहे, मीना एक आवडते विज्ञान. बघा तिघा तिघी जणीला विज्ञान आवडते, त्याच्यामध्ये टिक करायची.
पुढं तसेच गुड्डी व मीनाला इंग्रजी आवडते. गुड्डी कुठे आहे? इथं आहे गुड्डी, इंग्रजीच्या टिक करायचं. आणि मीना, मीनाला सुद्धा इंग्रजी आवडते. तर मग आता काय विचारलंय, चित्रकला व इंग्रजी विषय आवडणारी कोण? म्हणजे चित्रकला आणि इंग्रजी विषय कुणाला आवडते? बघा आता चित्रकलेच्या ह्याच्यामध्ये पण पाहिजे आणि इंग्रजी गुड्डीला चित्रकलेच्या पण ठीक आहे आणि इंग्रजीच्या मध्ये, म्हणजे चित्रकला आणि इंग्र चित्रकला आणि इंग्रजी विषय आवडणारी कोण आहे? तर चित्रकला आणि इंग्रजी विषय आवडणारी आहे गुड्डी. आणि ह्याच्यावरच आणखी दोन तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात. फक्त ही जी माहिती ते अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायची, म्हणून जे आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरे देता येतील. दोन नंबरचा प्रश्न काय बघा, फक्त गणित विषय आवडणारी कोण? फक्त गणितामध्ये टिक केलेली कोणती व्यक्ती ते बघायचं आपण. आता इथं बघा नीट निरीक्षण केलं तर गणिताचं कुठेही हा रक्का नाही इथे गणितामध्ये हे काही फक्त गणितामध्येच आहे, ती दुसऱ्या विषयामध्ये कुठंच टिक नाही. म्हणजे गणित विषय आवडणारी कोण आहे? सोनू आहे गणित विषय आवडणारी. फक्त गणित विषय आवडणारी कोण म्हटल्यानंतर सोनू. पुढचं कशा प्रकारचं उदाहरण आहे बघू आपण. विमानाला जहाज म्हटले, जहाजाला स्कूटर म्हटले, स्कूटरला कार म्हटले, तर समुद्रातून कशाने प्रवास करावा? विमानाला जहाज म्हटले, जहाजाला स्कूटर म्हटले, स्कूटरला कार म्हटले, तर समुद्रातून कशाने प्रवास करावा? लगेचच मुलं काय करतात बघा, समुद्रातून कशाने प्रवास करावा म्हणलं की जहाज हे उत्तर लिहून काढतात. जहाज हे पर्यायामध्ये दिलेलं असतं, लगेच जहाजला गोल करून टाकतात. पण एक लक्षात घ्या, कशाला काय म्हटले बघा, इथं नाव बदल केलेले आहेत. बघा विमानाला जहाज म्हटलेले, विमानाला काय म्हटलंय? जहाज म्हटले. जहाजाला स्कूटर म्हटले, जहाजा जहाजला स्कूटर म्हटले, स्कूटरला कार म्हटले. बघा तर समुद्रातून कशाने प्रवास करावा? आपल्याला माहिती समुद्रातून जहाजानेच प्रवास करायचा, पण या ठिकाणी जहाजाला जहाज नाही म्हटलं, जहाजाला काय म्हटले? स्कूटर म्हटले. हे महत्वाचं बघा, जहाजाला काय म्हटले आपल्याला माहिती, जहाजानेच प्रवास करायचा, परंतु इथं जहाजाला स्कूटर म्हणतात ना. मग जहाज म्हणल्यामुळं समुद्रातून कशाने प्रवास करावा? तर समुद्रातून स्कूटरने प्रवास करावा. कशाने प्रवास करावा? स्कूटरने, जहाजाने नाही, कारण जहाजाला आपण स्कूटर म्हटलेले. प्रश्न आहे बघा, क्यू हा पी चा पती आहे, पी ही आर ची आई आहे, पण आर ही व्यक्ती पी ची मुलगी नाही, एस ही पी ची बहीण आहे, तर एस चे आर शी काय नाते आहे? एस चे आर शी काय नाते आहे? तर पहा या ठिकाणी काय दिलंय, क्यू हा पी चा पती आहे. क्यू जो आहे ना तो काय आहे? पी चा पती आहे. बघा पती म्हणजे ही त्याची काय झाली? पत्नी झाली. कोण? पी ही क्यू ची पत्नी झाली. पुढं काय बघा, पी ही आर ची आई आहे. ही जी पी आहे ना ती आर ची आई आहे, आई.
म्हणजे आर कोण झाला पीचा? मुलगा नाही तर मुलगी. पण इथं पुढं काय स्टेटमेंट दिले बघा, आर ही व्यक्ती पीची मुलगी नाही. मुलगी नाही म्हणजे आर काय झाला? हा मुलगा झाला. कुणाचा? पीचा मुलगा आहे आर. आता काय विचारले बघा पुढं, यस ही पीची बहीण आहे. यस जी आहे ती पीची बहीण आहे, ह्याची हिची बहीण आहे यस बहीण. तर यस चे आर शी काय नाते आहे? आता बघ, हे आर ची आई आहे पी आणि तिची बहीण आहे यस. आईची बहीण, आईची बहीण म्हणजे कोण झाली? मावशी झाली. नातं आहे तर मावशी हे नातं आहे यस चे. यस चे म्हणजे यस कोण आहे तर यस हे आहे आर ची मावशी. तर काय उदाहरण आहे बघा, एका दिवशी स्वातंत्र्य दिन मंगळवारी होता तर त्या वर्षी महाराष्ट्र दिन कोणत्या वारी असेल? स्वातंत्र्य दिन मंगळवारी होता म्हणजे पंधरा ऑगस्टला मंगळवार होता. तर आपल्याला काय विचारले? महाराष्ट्र दिन म्हणजे एक मेला कोणता वार असेल? तर बघा आपण काढू. बघा पंधरा ऑगस्ट, ऑगस्ट मध्ये पंधरा तारखेला मंगळवार होता. तर आपल्याला विचारलंय महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन म्हणजे एक मे, एक मेला कोणता वार असेल? मग आता त्याच्यामध्ये बघा अलीकडं एक मे येतो म्हणजे जुलै येणार अलीकडं, त्याच्या अगोदर जुलै महिना गेलेला असेल, जून महिना गेलेला असेल आणि मेच्या एक तारखेला आपल्याला विचारले कोणता वार असेल. म्हणजे पहा इथं पंधरा ऑगस्टला मंगळवार आहे आणि आपल्याला या ठिकाणी माग माग जायचंय म्हणजे सात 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 दिवसांनी माग जायचंय. मग त्याच्यातले इथं जुलैची एकतीस दिवस, जूनचे तीस दिवस आणि एक तारखेला विचारल्यामुळे मेचे सुद्धा एकतीसच दिवस. आता काय करू आपण, सात सातनी माग जाणार म्हणजे सात दिवसांनी परत तो मागचा मंगळवार येणार आहे. मग आपण याचे टोटल दिवस किती झाले ते काढू बघा. याची जर बेरीज केली तर ब्याण्णव येते. मग सात सातने किती त्याला भागून बघू, सातने सात एक सात उरले, सात वजा केले उरले दोन, वरून घेतला दोनाचा बावीस झाले, सात त्रिक एकवीस, उरला एक. म्हणजे बरोबर तेरा आठवडे आणि एक दिवस मागं जाते. म्हणजे तेरा आठवडे म्हणजे तेरा आठवड्याला मंगळवार येईल आणि परत मागं एक दिवस जायचा म्हणजे ते सोमवार येईल. म्हणजे एक मेला कोणता वार येणार आहे? एक मेला येणार आहे सोमवार. कारण आपल्याला मागचा वार विचारलाय त्याच्यामुळं एक दिवस मागं जायचंय, त्याच्यामुळं मंगळवारच्या अगोदरचा दिवस असतो सोमवार. चल ना पुढचं उदाहरण बघा. शरद क्रीडांगणावर उभा आहे, तो दहा मीटर दक्षिणेकडे जातो, तेथे उजवीकडे वळून नऊ मीटर उजवीकडे वळून नऊ मीटर जातो, पुन्हा उजवीकडे वळून तो बावीस मीटर जातो. तो मूळ ठिकाणापासून किती दूर व कोणत्या दिशेला आहे? बघा शरद क्रीडांगणावर उभा आहे, तो दक्षिणेकडे दहा मीटर जातो, दक्षिण दिशा खाली दहा मीटर जातो. परत तो उजवीकडे वळतो, उजवीकडे म्हणल्यानंतर वळून तो परत किती मीटर जातो? नऊ मीटर जातो.
बघा, शरद दक्षिणेकडे गेलेला आहे आणि तो उजवीकडे वळला आणि तो नऊ मीटर गेलेला आहे. पुन्हा तो उजवीकडे वळला आणि कुठे गेलेला आहे? तो बावीस मीटर गेलेला आहे. बघा, उजवीकडे वळून तो बावीस मीटर गेलेला आहे. तर तो मूळ ठिकाण ठिकाणापासून किती दूर व कोणत्या दिशेला आहे? बघा, आता या ठिकाणी जर या इथपर्यंत काढलं तर हे आयत तयार होईल आणि हे मूळ ठिकाण इथं आहे, मूळ ठिकाणापासून किती दूर आहे म्हणल्यावर अशा प्रकारे हा इथं त्रिकोण तयार होईल. तर म्हणजे हे दहा दहा राहिलं किती इथं अंतर बारा, हे राहिलं नऊ. मग आपल्याला हा हे अंतर काढायचं म्हणजे आपण हे काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. म्हणजे कर्णाचा वर्ग बरोबर दोन बाजूंचा वर्ग म्हणजे बाराचा वर्ग अधिक नऊचा वर्ग, बारंबार एकशे चव्वेचाळीस अधिक नऊ नऊ एक्क्याऐंशी, दोनशे पंचवीस. आता मग दोनशे पंचवीस कुणाचा वर्ग आहे? पंधराचा. म्हणजे मूळ ठिकाणापासून हे अंतर किती आहे? पंधरा मीटर अंतर आहे. काय केलं पहा, तो दक्षिणेला दहा मीटर गेलेला आहे, परत उजव्या हाताला वळून नऊ मीटर गेलेला आपण काढलं, परत तो पुन्हा उजव्या हाताला वळला आणि बावीस मीटर गेलेला आहे. बावीस मीटर म्हणल्यानंतर बघा इथपर्यंत गेलेला आहे तो. मग इत एवढं लक्षात आलं आपल्या, इथपर्यंत जर हे केलं तर असं आयत तयार होतं. आयत म्हणल्यावर समोरासमोरच्या बाजूसारख्या ही दहा ही नऊ, मग इथं पूर्ण बावीस आहे म्हणल्यावर इथपर्यंत दहा म्हणल्यावर वरची राहिली बारा आणि हे नऊ आहे. म्हणजे आता दोन बाजू मिळाल्या. काटकोन त्रिकोणाची कर्ण राहिला, कर्णाचा वर्ग बरोबर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे बाराचा वर्ग अधिक नऊचा वर्ग म्हणजे किती आलं? दोनशे पंचवीस. दोनशे पंचवीस कोणाचा वर्ग आहे? पंधराचा वर्ग आहे. म्हणजे तो मूळ ठिकाणावर किती अंतर आहे? तर मूळ ठिकाणापासून तो पंधरा मीटर अंतरावर आहे. तर पहा मुलांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि नीट उदाहरणं समजून घेत चला, जास्तीत जास्त सराव करा. धन्यवाद.